भी ना चुका पाएंगे कर्जा, जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे कर्जा, क्योंकि माँ से भी ऊपर है गुरुवर आपका दर्जा, क्योंकि माँ से भी ऊपर है गुरुवर जी आपका दर्जा. आपण सर्वजण लांबून लांबून या सोहळ्यासाठी आलात, माझ्या स्नेहापोटी आलात. आपले हे स्नेह असेच असू द्यात. श्री चक्रधर महाविद्यालय फैजपूर येथे शास्त्री शिक्षण घेत असताना त्यांनी माझ्याकडून संपूर्ण अभ्यास करून घेतला आणि क्षणोक्षणी ते माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यानंतर गुरुवर्यांनी मला महानुभाव शिक्षण संस्था वांबोरी येथे आचार्य प्रवर श्री मामाजींच्या सान्निध्यात अभ्यासाला ठेवले. तेथे तपस्विनी आमच्या आत्या तपस्विनी सुशीलाताई अमृते, श्यामदादा अमृते हे सुद्धा वेळोवेळी मला प्रत्येक गोष्टी समजावून सांगायच्या. एकदा मामांची सेवा करत असताना मामाजींनी सर्व मुलींना विचारले, सहज विचारले, तुम्ही दीक्षा कधी घेणार? आणि मला पण विचारलं, गुरुवर्य वांबोरीला दीक्षा देणार आहेत की कुठे देणार आहेत? मी म्हटलं अजून कुठे दीक्षा देणार आहेत ते ठरलेलं नाही. मामा म्हटले कधी देणार आहेत? मामांनी प्रश्न केला जानेवारी, आता जानेवारी महिना चालू आहे आणि तू डिसेंबरची गोष्ट करतेस. मामाजींच्या आशीर्वादाने आजचा हा सुवर्ण योग कधी आला मला कळलंच नाही. मातेप्रमाणे जीव लावणारे मामाजी, त्यांचे ते स्नेह कधी न विसरणारे आहे. तसेच माझे गुरुवर्य ज्यांनी माझे सर्व लाड पुरवले, आई वडील भाऊ बहीण सर्वांचे प्रेम त्यांनी मला दिले, कुठेच कमी पडू दिले नाही, असे माझे गुरुवर्य सत्यभामा अमृत प्रवर्तक समूहाचे प्रवाचक आदरणीय भैया, तसेच ज्यांच्या वेळोवेळी मला मार्गदर्शन असतं, या सोहळ्याचे पोथी प्रवाचक आदरणीय दादाजी सातारा, या तिन्ही गुरुवारांच्या ऋणातच राहू इच्छिते. भी ना चुका पाएंगे कर्जा, जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे कर्जा, क्योंकि माँ से भी ऊपर है गुरुवर आपका दर्जा, क्योंकि माँ से भी ऊपर है गुरुवर जी आपका दर्जा. आपण सर्वजण लांबून लांबून या सोहळ्यासाठी आलात, माझ्या स्नेहापोटी आलात. आपले हे स्नेह असेच असू द्यात. आणि माझे उद्धारक साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना आपण प्रार्थना करावी की माझे अनुसरण सिद्धीस न्यावे आणि मला परमेश्वराने पदरात घ्यावे. एवढे बोलून मी माझे विचार थांबवते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.